नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण आंब्याच्या रसाचे पापड कसे करायचे ते बघणार आहोत. हे पापड खायला खूप मस्त लागतात आणि एकदम सोपी रेसिपी आहे, लवकर पण होतात. तर अगदी पातळ असे हे पापड तयार होतात, तर खायला खूप मस्त लागतात. मुलेसुद्धा हे पापड आवडीने खातील आणि जेव्हा रस नसेल तेव्हा रसाची आठवण आली तेव्हा तुम्ही हे पापड खाऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन किलोच्या प्रमाणामध्ये मस्त असे पिकलेले आंबे घेतलेले आहेत. तर हे केसर आंबा आहे आणि खूप मस्त याचा कलर पण खूप छान आहे. तर हे आंबे आपल्याला धुवून याचा बल्ब काढून घ्यायचा आहे. तर हे बल्ब चिरून काढून घ्यायचा, मस्त चिरायचे आणि चमच्याने याचा बल्ब काढून घ्यायचा आहे. तर मी इथे पूर्ण हा बल्ब काढून घेतलेला आहे. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. तर सर्व आपल्याला हा बल्ब मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचा. तर अगदीच बारीक करायचा आहे. यामध्ये आंब्याच्या गाठी वगैरे काही राहिल्या असतील तर त्या पण बारीक करून घ्यायच्या. तर अगदीच बारीक करायचं. मी इथं एक चाळणी घेतलेली आहे आणि हे पातेल्यावर ही चाळणी ठेवली आणि त्या चाळणीमध्ये हा पूर्ण गर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा गर गाळून घ्यायचा आहे. तर असा मस्त असा गाळून घेऊया आपण. असा गाळून घेतल्यामुळं काय होतं, आपण जेव्हा गर हा काढून घेतो आंब्याचा तेव्हा त्या कोईला जे बारीक असं दोऱ्यासारखं असतं तर ते दोऱ्यासारखं यामध्ये जाऊ नये याकरिता आपल्याला हे रस पूर्ण गाळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे हे दोरे आपले वर राहिले आहेत आणि रस आपला मस्त खाली पडलेला आहे. तर अशा पद्धतीने हा रस गाळून घ्यायचा. तर हा इथे मी पूर्ण रस गाळून घेतलेला आहे. मस्त आपला रस तयार झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट घ्यायचं आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. तर इथं मी चारशे ग्राम साखर घेतलेली आहे. तर मी इथं एक वाटी घेतलेली आहे. या वाटीने आपल्याला ही साखर मोजायची. तर ही शंभर ग्रॅमची वाटी आहे. तर अगदी फुल भरायची नाही. सगळ्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीच्या वाट्या असतील. तर ही शंभर ग्रॅमची वाटी आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही चार वाट्या साखर घ्यायची. सर्वांच्याच घरामध्ये माप वगैरे काही नसतं, तर अशा पद्धतीने ही साखर मोजून घ्यायची. तर बघू शकता इथे चार वाट्या आपण साखर घेतली, म्हणजे ही चारशे ग्राम आपली साखर झालेली आहे. तर अगदी ही मस्त अशी यामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर बघा आपली ही साखर यामध्ये विरघळून झालेली आहे. आता हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि हे रस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
तर इथे मी हा रस मस्त शिजवून घेत आहे. तर बघू शकता अर्धवट आपला हा रस शिजून तयार झालेला आहे. जसा जसा हा रस शिजतो तसं तसा याचा कलर पण बदलत जातो. तर बघू शकता अगदी मस्त याचा कलर झालेला आहे आणि आपला रस आता होत आलेला आहे. मस्त आपला हा रस शिजून तयार झालेला आहे. तर बघू शकता अर्धा आपला हा रस आटत आलेला आहे. आता इथे आपण गॅस बंद करूया. इथं मी अशा पद्धतीच्या प्लेट घेतलेल्या आहेत. तर ह्या नाश्त्याच्या प्लेट आहेत, तुम्ही ताट पण घेऊ शकता. तर या प्लेटला आपण थोडं तूप लावून घेऊया. तूप थोडं पातळ करायचं आणि याला लावायचं आणि यामध्ये हा रस टाकून घ्यायचा आहे. तर जास्त मोठी लेअर टाकायची नाही, तर अगदी पातळ ठेवायची आहे. पातळ ठेवल्यामुळं काय होतं, आपण जेव्हा हे पापड वाळवायला ठेवतो तर लवकर वाळले जातात, म्हणजे जास्त दिवस वाळवायला लागत नाही. दोन ते तीन दिवसात हे पापड वाळतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व प्लेट भरून घेऊया. तर इथे मी पूर्ण ह्या प्लेट भरून घेतलेल्या आहे आणि ह्या प्लेट आपल्याला उन्हामध्ये ठेवायच्या किंवा तुम्ही पंख्याखाली पण ह्या प्लेट ठेवू शकता, पण याला जास्त दिवस लागतील. तर मी ह्या प्लेट मस्त अशा उन्हामध्ये वाळवून घेते. तर इथे मस्त असे तीन दिवस झालेले आहेत आणि आपल्या ह्या प्लेट मस्त उन्हामध्ये ठेवलेल्या तर ह्या वाळलेल्या आहेत. तर अगदी हा पापड आपला तयार झालेला आहे. तर याचे पापड आपण काढून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मस्त हे पापड सुकलेले आहेत आणि छान पण निघत आहेत. तर बघू शकता अगदी मस्त हे पापड आपले तयार झालेले आहेत आणि पातळ पण झालेले आहे, जास्त जाड नाही झाले. खूप मस्त असे हे पापड आपले तयार झालेले आहेत. तुम्ही हे पापड एखाद्या पॉलिथिनमध्ये ठेवू शकता. एकावर एक ठेवले तर हे चिपकू शकतात, तर त्यामुळे अशी एखादी प्लॅस्टिकची थैली घ्यायची आणि त्यामध्ये हे पापड टाकायचे, म्हणजे एकमेकाला चिपकत नाही आणि खाताना पण आपण एक एक प पॉलिथिन घेऊ शकतो आणि मस्त खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे पापड पॅक करून ठेवायचे आणि हे पापड फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे खराब होत नाहीत. तुम्ही हे पापड दोन वर्ष पण खाऊ शकता. तर हे सर्व पापड आपण काढून घेऊया. अगदी मस्तच आपले हे पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला जेव्हा कधी रसाची आठवण येईल तेव्हा तुम्ही हे पापड काढून खाऊ शकता किंवा मुलांना जेलीप्रमाणे हे पापड तुम्ही देऊ शकता आणि खायला खूप मस्त लागतात.
जेव्हा तुम्हाला हे पापड खायचे तेव्हा तुम्ही काढून एक एक पॉलिथीन काढून खाऊ शकता. तर बघू शकता अगदी मस्त आपले हे पापड तयार झालेले आहे. असे पापड तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.